दिग्रस येथे संत श्री सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची विटंबना, बंजारा समाज बांधव आक्रमक. दिग्रस तालुक्यातील सेवानगर येथे असलेल्या श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिरामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मंदिरातील सेवालाल महाराज बापूंच्या पवित्र स्मारक व मूर्तीफोटोंची जाणीवपूर्वक विटंबना करण्यात आली असल्याची घटना उघडकीस आलेली आहे आणि या कृत्यामुळे स्थानिक समाज बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिक व समाज बांधवांनी या घृणास्पद कृत्याचा जाहीर निषेध नोंदवला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या घटनेमुळे काही वेळेसाठी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेतली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळ गाठून घटनास्थळाची पाहणी केली. तसेच श्वान पथक, विविध तपासणी पथक यांनाही पाचारण करण्यात आले होते. सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या व असे घृणास्पद कृत्य करणाऱ्या व्यक्तीस लवकरात लवकर अटक करणार असल्याचे पोलीस प्रशासनामार्फत सांगण्यात आले.
आज रुईगड या दिग्रस दारव्हा रोडवर आम्ही बेकायदेशीर रस्ता जाम केलेला आहे, बेकायदेशीर कायदा तोडून. याचं कारण असं आहे, जो बंजारा गोर बंजारा समाजाचा आदर्श दैवत सद्गुरू सेवालाल महाराज, शांत शांत, त्यानंतर गोर बंजारांना नव्हे तर अख्खा या विश्वात राहणारे जे लोक असतील त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे थोर पुरुष, थोर योद्धा, मार्गदर्शक सद्गुरू सेवालाल महाराजांचं इथं कुठेतरी विटंबना केलेला आहे. त्यांच्या गळ्यातनी चपलीचे हार टाकलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे टाकलेले आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही वेळेवर पोलीस प्रशासनाला न सुचवता नेहमी आम्ही सामाजिक काम करत असताना हर वेळेला पोलीस प्रशासनाला आम्ही ताकीद करतो, निवेदना देतो, पण आज कोणत्याच प्रकारची ते निवेदना फिवेदना नाही दिल्या. कारण आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित आहे, गोर बंजारा समाज हा आरक्षण मुद्दा घेऊन रास्ता रोको आंदोलन काढत आहे. ते तर आम्ही घेऊच, ते आमच्या हक्काचं आहे आणि नाही दिलं तर कशा प्रकारचं घेता येईल ते तर आम्ही घेऊच. कारण शिकारी करणारा हा आमचा समाज आहे, आम्ही शिकारी करणाऱ्याचे वल्याद आहोत, शिकारी करणाऱ्याचे मुलं आहोत. आम्हाला शिकारी करायचं शिकवण्याचं काम करू नका. कोणत्या प्रकारची शिकारी शिकार शिकार आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थित करू शकतो, ते नॉलेज आम्हाला आमच्या बापदादाच्या अनुवंशिक गुणामधून आलेलं आहे. पण आज आमच्या कुठेतरी आदर्श सद्गुरू सेवालाल महाराज यांचं विटंबना झालेला आहे. अशा या विटंबना करत्या नालायकांना आम्ही या पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करतो, विनंती करतो, तुम्हाला दोन दिवसाची आम्ही अल्टिमेटम देतो साहेब, चोवीस तासाची अल्टिमेटम देतो. या पोरांना तुम्ही तुमच्या ताब्यात नाही घेऊन कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करा. आमच्या हातापर्यंत येऊ नका देऊ. आमच्या हातापर्यंत आल्यास आम्ही त्याला चिरून फारून मारून टाकू, हे लक्षात तुम्ही ठेवा. आणि येणाऱ्या मोर्चातनी खरोखर आपण गोरमाटीची वल्यात आहो, सेवालालच्या आपण आदर्श घेऊन काम करत असाल तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या तालुक्यामध्ये जो जो तालुका आपल्याला जवळ पडतील त्या मोर्चामध्ये आपण आवर्जून आपल्या आयाबाईंना घेऊन सोबत त्या मोर्चामध्ये सामील व्हा. आणि इथल्या मुख्यमंत्रीला आपण दाखवून देऊ की गोरमाटी काय, कारण इथच्या गोरमाटीला कळलं पाहिजे. आज आम्हाला काहीतरी मुलं म्हणत असे, आमचे काहीतरी लोक म्हणत असे, पोलीस प्रशासन म्हणत असे की तुमच्या पोरांवर केसेस लावून देऊ, हे करू ते करू. अरे आरक्षण नाही आहे, असेही आमचे पोरं मरत आहे बेकायदेशीर बेरोजगारीने भिकारी सारखं आमचे जीवन जगत आहो. मग केसेस लावून तिथं पोलीस स्टेशन मध्ये कस्टडीमध्ये मेलो ते बरं राहील आमच्यासाठी. बोला सेवालाल महाराज की.
जय सेवालाल.
आज सेवागडे प आता से संत महंत आणि जे गोरबंजारा समाजेर जे मळाव हो, की मळावेर कारण छ की આપણે जे सेवा भायार जे मूर्ती र ओ मूर्तीर कोईतरी एखादी આપણે केताव कोणी असो व्यक्ती આપણે सेवा भाया आदर्श गुरु सरू छ, આપણે रो साधू संत छ, આપણે महान व्यक्ती छ आणि ओर नेतृत्वમાં गोर बंजारा समाजी काम करते रेच, जगरेच आणि जगेर ओन मार्ग वतारेच.
थांब थांब, मत जाऊ जाऊ.
आज सेवा भायार मूर्तीर विटंबना करे मावगीती काही वेळ आता खूप गरम माहोल र, पण आता जे मुंडे साहेब आहे, जे पोलीस स्टेशनर पी आयचं, आता मोरे साहेब आहे जे डी वाय एस पीचं यवतमाळे, हे આપણે आश्वासन दिनेचं की चोवीस तासेर माई आपण जे मातो फिरूच, जे विटंबना करेवाळोच वो ना हम तुम्हारे मुंड्यांग तो कोणी पण वो कायदेशीर बिलकुल कारवाई करेवाळ. આવી વાત है की प्रशासनेर हम भी अपेक्षा कर रहे था कि तम तमार हसाबेती प्रशासनाने त्यांच्या हिशोबाने त्यांच्यावर काय कारवाई करायची ते तुम्ही करा, पण मार बंजारा समाजन विनंती छ की आपणे लढाचं एक आरक्षणेरो कधीतरी तमा हमाय मतभेद हे करे सारू तमा हमामाई फूट पडी चाय करन ताणी तमा हमारा नो आदिवासी समाजेर कधीतरी लढाई हेई चाय, झगडा हेई चाय, सोशल मीडिया पर कोई एकमेकेन बोली चाय करन ताणी ये प्रकार घडते रच, कोई नालायक लोक ये प्रकार घडाते रच. पण मग आदिवासी समाजन सुद्धा आता ती आव्हान करू तुझ्या व्हिडिओ रे माध्यमे माहिती की आम्हाला तुमच्या हिश्श्यातलं तुमच्या जे आरक्षण आहे, जे साठ टक्के आरक्षण आहे, त्या साठ टक्के मधून आम्हाला आरक्षण नको, तुमच्या ताटातलं आम्हाला नको. आम्ही सरकारला डिमांड करायलो की आम्हाला वेगळी तरतूद करून गोर बंजारा समाजाला वेगळ्या स्वरूपात आरक्षण द्यावा. याकरिता बं आदिवासी समाजांना सुद्धा हे गोष्ट समजून घ्या. आणि रेगे आपणे गोरमाटी तो समाजेन मग कुचू की तम असे वलटे सलटे काही पग वटाव मत की जे तमनार भविष्य खराब हे सक आणि माबापेनी तकलीफ व समाजेर बी नामुष्की जावं. ओरे सारू आपण से भळन जे मोर्चा टार्गेट बना मेलेचा मोर्चान आजी टार्गेट बनावा. ये मुख्यमंत्री सरकारेन बेटे जकोण जे लोक छ ओंदू प्रेशराईज करा वतच कोणी तो दिल्लीन सगट जाया आणि आपण आपण दारवान सगट सव्वीस तारीखेर मोर्चाचं, आर्नीनं चोवीस तारीखेर मोर्चाचं, पुसदेनं पंचवीस तारीखेर मोर्चाचं आणि यवतमाळेनं छो तारीखेर छो ऑक्टोबरेर मोर्चाचं. हे मोर्चा मग आपण घर दार से कुलूप लगात आणि हे मोर्चा मग आपण जत्रा आपल्या गोरमाटी समाजेर ताकद वताया वतराच प्रशासन काबू माय आणि आपल्या आरक्षण सोपो जाय ही वात लक्षम लेतो ह्यो. मग आता थांबूचू. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.
मध्ये.